आजची जी घटना घडलेली ती फारच दुर्दैवी आहे. एक स्कूल बस होती, ती स्कूल बस आपलं मोलगीहून काही आदिवासी विद्यार्थी असतात त्यांना घेऊन ती आश्रमशाळा जय भवानी अनुदानित आदिवासी आश्रमशाळा मेहुणबारे तालुका चाळीसगाव येथे घेऊन जात असताना आपलं आमलीबारी घाटामध्ये ड्रायव्हरचं काहीतरी नियंत्रण सुटलं का काय तर तो ऍक्सिडेंट तिथं झालेला आहे. त्या बसमध्ये एकूण 54 विद्यार्थी होते आणि 2 कर्मचारी होते, एक शिपाई आणि एक शिक्षक. तर ही घटना घडल्यानंतर आमच्याकडे सगळे रुग्ण वगैरे आणले 108 आणि 102च्या ॲम्ब्युलन्सने आणि काही इतर लोकांच्या मदतीने. तर आम्ही सर्वांवर प्राथमिक उपचार वगैरे केलेले आहे. जे गंभीर काही रुग्ण त्याच्यामध्ये आढळले त्याच्यापैकी आम्ही 18 रुग्णांना नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवलेलं आहे आणि 18 पैकी त्याच्यामध्ये 2 रुग्ण अजून गंभीर आहेत. त्याबद्दल मी वरिष्ठ म्हणजे आमचे सिव्हिल सर्जन साहेब सोनवणे साहेबांशी कॉन्टॅक्ट केला या संबंधित आणि त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करा असं म्हणून मी त्यांना कळवलेलं आहे. आणि याच्यापैकी 2 डेथ झालेले आहेत. त्याच्यापैकी एक मुलगी आहे कपिला जहांगीर राऊत, तिचं गाव आहे काठी, ती 13 वर्षाची मुलगी आहे, ती ब्रॉड डेथ झाली, ती जागेवरच. आणि दुसरा एक मुलगा आहे जगदीश बहादूर सिंग वळवी, वय 7 वर्ष आहेत, गाव निंबीपाडा, तो मुलगीचाच आहे. आणि जे मग काही किरकोळ 14 विद्यार्थी होते, काही किरकोळ जखमी होते, त्यांच्यावर आम्ही प्राथमिक उपचार केला, ते आता चांगले आहे. आणि जे 22 विद्यार्थी होते, आपले 24 विद्यार्थी होते, त्यांना काही कुठल्याही प्रकारची काही दुखापत झालेली नाही आहे. अशा पद्धतीने आम्ही औषधोपचार केलेला आहे. आता काही गावकरी, काही सगळे लोक इथं आलेले आहेत, त्यांनी बऱ्यापैकी आम्हाला मदत केलेली आहे. आणि आज रविवार असताना सुद्धा माझे सर्व वैद्यकीय अधिकारी व सर्व कर्मचारी इथं हजर राहून योग्यरीत्याने आम्ही औषधोपचार केलेला आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.